नमस्कार माता बंधूंनी, भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो. तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर उद्या 26 जानेवारी, 2025 रोजी आमच्या गावची माळावरच्या बिरोबाजी देवाची जत्रा आहे, तरी सर्वांनी यावे. तर आता त्यानिमित्त मी व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एक एक. तर मित्रांनो, ही आहे आमच्या करीसिद्धाची पालखी. आता येणार ती ग्रामदैवत भैरोबाची पालखी. आणि ह्या दोन्ही पालख्या जातात आता माळावरच्या बिरोबाच्या देवळाच्या मंदिरात.
चालू केले बघा.
चालू करू माझं करू.
हा.
आणि मित्रांनो, हे आहे बघ आमच्या भैरोबाच्या ग्रामदैवत भैरोबाची पालखी, ती आमची करीसिद्धाची पालखी. आणि असं भक्तिभावानं पायावर पाणी घातलं जातंय. आणि आता हे बघा, वालुगवाले आलेले आहेत. आता वालुग होणार सगळ्यांचा.
असं भक्तिभावानं मित्रांनो लोक पायावर पाणी घालतात आणि देवावर श्रद्धा खूप आहे लोकांची. हे आमच्या गावाचं चामुंडी मंदिर आहे मित्रांनो. जसे मामा सगळी वयस्कर लोक बसले.
तर बघा मित्रांनो, 26 जानेवारी निमित्त माळावरच्या बिरोबाच्या देवाची जत्रेच्या निमित्तानं ही एवढी मोठी जत्रा भरल्या. इथं पाकिटवाले, पट्ट्यावाले आहेत. इकडे बारक्या मुलांची खेळणीवाले आहेत. इथं गॉगलवाला आहे. अशा तऱ्हेने मोठी जत्रा भरते मित्रांनो. इथे आईस्क्रीमवाला आहे. तिथं बघा पाळणंवाले आहेत, पाळणा खेळा चालू आहे तिथं. ती कॅम्प्युटरवरची बारक्या मुलांची गाडी आहे चालू आहे इथं. ते स्प्रिंग बटाटा, वन्स मोर चायनीज, सर्व काही आहे इथं मित्रांनो. इथं बघा, जम्पिंग जपाकमध्ये बारकी पोरं उड्या मारायला लागल्यात.
150ला दोन प्लाझो घ्या, 150ला दोन.
पोरं उड्या मारायला लागल्या जम्पिंग जपाकमध्ये. मित्रांनो, जत्रात आमचा दोस्त गाठ पडल्यात, नायकू केरुरे.
टाळवरच हात फिरव.
आणि टाळूवर हात फिरव म्हणा लागल्यात तिने आणि हिनेच मला बोलवून घेतलं. इकडे बघ की, हाय हाय कर की.
नमस्कार हो.
हा, तर आता व्हिडिओमध्ये हे पण आले बघा. हे बी कॉमेडी माणूस आहे आणि हसवतोय लई. हसवतोय म्हणता हसा डोळ लगेच लगेच कॉमेडी चालू केला बघा. डोळे मोठे केला बघा लगेच बेडकावाने. कसा आहे?
हे बघा, या ऑर्केस्ट्राचं सगळं बांधायला स्टेज. इथं ऑर्केस्ट्रा होणार. बिरोबाचं देऊळ आहे इथं आपलं. आज संध्याकाळी ऑर्केस्ट्रा आहे, सगळ्यांनी या बघायला. ठीक आहे.
अल्टा टू डेल्टा काय म्हणाल तसं?
अल्फा टू डेल्टा मागच्या.
हां, मग एक अल्टा टू डेल्टा काय म्हणाला आमचा दोस्त?
Over and out.
Over and out, alpha to delta. बघा मित्रांनो, हे आहे आमच्या माळावरच्या बिरोबा देवा मंदिर.
नंदीदेव पहिला दाखव.
तिथं मंदिरामध्ये नंदी आहे मित्रांनो आणि ही देवाची मूर्ती आहे. हो. इथे बघा, पुजारी आहेत, भंडारा लावले सगळ्यासनी. तर बघा मित्रांनो, इथे मुस्लिम भगिनी सुद्धा या बिरोबाच्या देवाच्या दर्शनाला आल्यात. मंडाचा लावा मग. तर बघा, यो मंदिराचा गाभारा आहे.
इथं बघा हत्ती सुद्धा आलाय. इथं महाप्रसाद.
संध्याकाळचा जे महाप्रसाद आणि संध्याकाळचं चालू आहे.
संध्याकाळचा महाप्रसाद चालू आहे मित्रांनो इथं.
सांग की एक दोन हाफ भेळ.
आणि तू सांगतो मित्रांनो, ह्यो मला तिथं काय म्हटला सांगा देवळात, मी देतो चल म्हटला काय, मग सांग चल म्हटलं, मग मी पण सांग चल म्हटलं, मी तुम्ही सांगितलं होतं म्हटल्यावर ह्यो सांगायला पाहिजे नाही, पैसे देऊन द्यायला पाहिजे नाही, सांगा बरं.
ग बस, कशाला खोटं बोलतोस मर्दा?
नाही नाही, खोटं बोल नाही नाही.
आबरू काढायला आणला शिस्त माझी. सांग चाटणं दोन वेळ.
नाही, ह्यो सांगतो मला मित्रांनो, असं कुठं असतं सांगा बरं.
हो, दोन वेळ द्या भाऊ.
आणि मला फोनवरनं बोलवून घेतला आहे हे पण तुम्हाला सांगतो, फोनवरनं मला बोलवून घेतलाय.
शर्त्या बघायला बोलवतो तुला, भेळ खायला बोलवलो नव्हतो. सांगितलं बघा मित्रांनो, झालं.
दोन हाफ भेळ सांगितलं आता मला, ते ते आहेच 40ला काठी. आता आता ही मनपसंतवाल्याची भेळ खाऊया मित्रांनो.
एकदा तर काय दे की बाबा.
ए बाबा, मस्त वेळ दिलाय का बस, तुलाच ते गावात दिला नाहीस तू. आता दे तू.
मित्रांनो, सगळं लबाड बोलते हे.
नाही नाही, ह्यो ह्यो लय काय नाही काय नाही, सगळं खोटं बोलतोय खरं म्हणजे ह्यो गाठीला गाठ ह्यो मारून ठेवलाय.
गाठीला गाठ, गाठीला गाठ मारून ठेवलाय. अहो, गाठीला गाठ मारायला टाळूला केस पाहिजे की नको?
नाही, आणि पैसे मागले काय म्हणते जरा सांगा बरं. 1 लाख रुपये दे, ये वाड्यावर ये म्हणते, वाड्यावर असलं आहे बा. आणि पैसा लय शिल्लक आहे याच्याकडे, दाखवत नाही खरं. आणि ते म्हणतात का नाही, ज्याच्या डोक्यावर केस नाही त्याला पैसा लय असते शिल्लक म्हणून, तसं बघा याच्या डोक्यावर केस नाही तसं त्याच्यामुळे याकडे पैसा लय आहे मित्रांनो.
हा दिलाय बघा भेळ, दादबान दिलाय.
असं काठी लावलाय असं बघा मित्रांनो मला ह्यो
इंडिया भेळ, इंडिया.
जत्रात बोलवलाय मला, असं काठी लावलाय बघा. कवा ह्यो फाटत नाही कायम, नुसतं लोकालाच कापत असतो ह्यो.
हा बघा, इंडिया ओली, इंडिया स्पेशल ओली भेळ.
स्पेशल ओली बेल.
आसिफ मोमीन.
कोण कोण दिले ते सांग.
एक नंबर भेळ.
दिले कोण ते सांग की.
दादा गावडे.
आसिफ, मी माझं खाऊन झाले. स्पॉन्सर इथं आहेत ते, हे स्पॉन्सर कुठं? हा इकडे चालले हात, ते स्पॉन्सर आहे तिथं, काय टेन्शन घेऊ नकोस. आणि आणि काय नसलं तरी बी
हा बघा. हम्म.
मी जायला चालतंय मला, मग काय टेन्शन घ्यायचं नाही. माणूस इथं बरगत माणूस आहे. तर जत्रेनिमित्त बघा मित्रांनो, रेडीज पळवणे, कुत्रा पळवणे, बैल पळवण्याच्या शर्त्या होत्या, तर मी येऊ शकलो नाही, पण आता फक्त रेड्या पळवतेले शर्त्या तेवढं तुम्हाला दाखवतोय मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जत्रेनिमित्त रेडकू पळवण्याच्या शर्त्या पण भरवल्या होत्या. आणि बघा रेडकू या लागला ये पळत ॲक्शन मोडमध्ये. आता हे रेडकू आलं बघा पळत, दनादन दनादन दनादन. ते आता दुसरे रेडकू पळवणार आहेत.
ही रेडी पण आली बा. ही रेडी जरा फास्ट दिसते एकदम जोरात आहे रेडी. ही बघा मित्रांनो, बारकी रेडी आणि ही पळायला लागली आता. रेडकं पळण्याच्या शर्ती असल्यामुळं गर्दी जमल्या भरपूर.